दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
शासकीय काम लवकर होणार नाही असा अनेकांना विश्वास असतो. याचे कारण म्हणजे शासकीय काम पूर्ण होण्यासाठी मिळणाऱ्या तारखांवर तारखा. त्यातही जर तुमचे काम झटपट करायचे असेल तर मग काही वेळा चिरीमिरी सुद्धा द्यावी लागते. त्याचाच प्रत्यय आलाय रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यात. श्रीवर्धन तालुक्यातील लाचलुचपत प्रकरण उघडकीस आले आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने 23 जानेवारी रोजी बांधकाम विभागातील उपअभियंता डॉक्टर प्रवीण पंढरीनाथ मोरे यांना लाच घेताना रंगेहात पकडले. मोरे यांनी एका खाजगी कामासाठी लाच मागितली होती. तक्रारदार यांना श्रीवर्धन तालुक्यातील एका सभागृहाच्या बांधकामासाठी 7 लाख रुपयांचे कंत्राट 2023-24 या आर्थिक वर्षात मिळाले होते. काम पूर्ण झाल्यानंतर समाज कल्याण विभागाकडून 1,40,000 रुपयांचे बिल मंजूर झाले. परंतु संबंधित कार्यकारी अभियंताकडून या बिलाची मंजुरी मिळवण्यासाठी आरोपी डॉक्टर प्रवीण मोरे यांनी तक्रारदाराकडून 13,000 रुपयांची लाच मागितली. तडजोडीनंतर 10,000 रुपयांची लाच स्वीकारताना मोरे यांना रंगेहात पकडण्यात आले. आरोपी मोरे यांच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या प्रकरणाची चौकशी सध्या लाचलुचपत प्रतिबंधक विभाग ठाणे करीत आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, श्रीवर्धन.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.